नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी श्रीराम केळकर आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेतल्या गदारोळामुळे गरिबांसाठीच्या अनेक उपाययोजना रखडल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खंत. नॅशनल हेराल्ड मुद्द्याचे आजही संसदेत पडसाद, लोकसभेचं कामकाज एकदा तर राज्यसभेचं वारंवार तहकूब. परस्परांमध्ये सर्वंकष द्विपक्षीय संवाद सुरू करायला भारत आणि पाकिस्तानची सहमती, लवकरच प्रक्रियेचा आराखडा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. हिट अँड रन प्रकरणात सलमान खान सर्व आरोपातून मुक्त, पुराव्याअभावी मुंबई उच्च न्यायालयानं केली सुटका. आणि आमचे अधिकार आमचं स्वातंत्र्य अबाधित या मध्यवर्ती संकल्पनेसह आज साजरा होतोय आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस. आणि आता पाहूया बातम्या विस्तारानं. संसदेचं कामकाज सुरळीतपणे होऊ शकत नसल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज खंत व्यक्त केली. नवी दिल्लीतल्या एका खासगी कार्यक्रमात पंतप्रधान मार्गदर्शन करत होते. संसदेचं कामकाज होत नसल्यामुळे फक्त वस्तू आणि सेवा कर विधेयकच नाही तर गरिबांसाठी करायच्या अनेक उपाययोजना रखडल्या आहेत, असंही ते म्हणाले. कोणा एकाच्या लहरीपणावर लोकशाही चालत नाही, असंही त्यांनी सांगितलं.
इस बार पार्लियामेंट न चलने से एक बात की तरफ ध्यान नहीं जा रहा है. हम एक कानून लाए हैं जिसमें गरीब व्यक्ति जो नौकरी करता है उसके बोनस के संबंध में, लेकिन आज मुझे दुख के साथ कहना पड़ता है कि पार्लियामेंट चल नहीं रही है, गरीब का हक रुका पड़ा हुआ है. और इस अर्थ में लेकिन चर्चा जीएसटी और पार्लियामेंट, जीएसटी और पार्लियामेंट, अरे भाई जीएसटी का जो होगा सब मिलकर के जो भी भाग्य का भारत का भाग्य तय होगा होगा, लेकिन गरीबों का क्या, सामान्य मानवी का क्या? और इसलिए हम संसद चलाने के लिए इनके लिए कह रहे हैं. लोकतंत्र में संसद से बड़ी कौन सी जगह होती है जहां पर वाद विवाद, संवाद, विरोध सब हो सकता है. लेकिन हम उस इंस्टीट्यूशन को ही नकार देंगे तो फिर तो लोकतंत्र के पर सवालिया निशान होगा.
नॅशनल हेराल्ड प्रकरणी काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांच्या विरोधात भाजपा सदस्यांच्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज काँग्रेस सदस्यांनी लोकसभेत गदारोळ केल्यामुळे सभागृहाचं कामकाज सकाळी 11:40 तहकूब झालं. दरम्यान भारतमाला परियोजनेअंतर्गत 7000 किलोमीटर लांबीचे नवीन राष्ट्रीय महामार्ग बांधून किनारी आणि सीमाक्षेत्र जोडण्याचा विचार असल्याचं रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी लोकसभेत सांगितलं. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सरकार सुडाचं राजकारण करत असल्याचा आरोप करत काँग्रेस सदस्यांनी आज तिसऱ्या दिवशी राज्यसभेत सरकारविरोधी घोषणा देत गदारोळ सुरूच ठेवला. त्यामुळे दुपारपर्यंत राज्यसभेचं कामकाज दोनदा तहकूब झालं. संयुक्त राष्ट्र संघटनेनं मानवाधिकारांचा आंतरराष्ट्रीय जाहीरनामा 1948 मध्ये आजच्या दिवशी स्वीकारला. त्यामुळे आज साजऱ्या होणाऱ्या मानवाधिकार दिनानिमित्त राज्यसभा अध्यक्ष हमीद अन्सारी यांनी कामकाज सुरू होताच संदेशाचं वाचन केलं. भारतानं आजवर नेहमीच मानवाधिकारांना संरक्षण दिलं असल्याचा अन्सारी यांनी यावेळी पुनरुच्चार केला. हे वाचन सुरू असतानाच काँग्रेस सदस्य हौदात जमा झाले आणि घोषणाबाजी सुरू केली. उपाध्यक्ष PJ Kurian यांनी शून्य प्रहराची घोषणा केली, पण गदारोळ सुरूच राहिल्यामुळे कामकाज आधी 11:30 वाजेपर्यंत आणि नंतर दुपारपर्यंत तहकूब झालं. परस्परांमध्ये सर्वंकष द्विपक्षीय संवाद सुरू करायला भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशांनी सहमती दाखवली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांनी पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री सरताज अजीज आणि पंतप्रधान नवाज शरीफ यांची काल भेट घेतली. त्यावेळी याबद्दल चर्चा करण्यात आली. संयुक्त चर्चेबरोबरच यात आणखी काही मुद्द्यांचा समावेश असेल आणि दोन्ही देशांचे परराष्ट्र सचिव लवकरच भेटून या संवाद प्रक्रियेचा आराखडा तयार करतील, असं सुषमा स्वराज यांनी सांगितलं. कालच्या भेटीनंतर दोन देशांनी एक संयुक्त निवेदन जारी केलं. मुंबईवरच्या 26 नोव्हेंबरच्या दहशतवादी हल्ल्याच्या खटल्याचं कामकाज जलदगतीनं पूर्ण करण्याचं आश्वासन पाकिस्ताननं या निवेदनात दिलं आहे. दहशतवादाचा संपूर्ण निपटारा करण्यासाठी एकत्रितपणे प्रयत्न करण्याचा निर्धार उभय देशांनी यात व्यक्त केला. याआधी स्वराज यांनी हार्ट ऑफ एशिया या परिषदेत भाग घेऊन अफगाणिस्तानवरच्या दहशतवादी सावटाबद्दल चिंता व्यक्त केली. संकटग्रस्त शेतकऱ्यांना सरकारनं तातडीनं मदत जाहीर करावी या मागणीसह आजही काँग्रेस पक्षाच्या सदस्यांनी विधानसभेत गदारोळ केला. सकाळच्या सत्रात विधानसभेचं कामकाज सुरू होताच विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना तातडीनं मदत जाहीर करावी अशी मागणी केली. मात्र अध्यक्षांनी ती अमान्य केल्यानंतर या सदस्यांनी सभात्याग केला. अन्नधान्य वितरण व्यवस्थेतील घोटाळे थांबवण्यासाठी यापुढे संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. शेतकऱ्यांच्या पाठीशी सरकार ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्र्यांनी ग्वाही दिली.
तुमची मतं जर मांडली अध्यक्ष महोदय तर किमान या सभागृहात सकारात्मक चर्चा होईल आणि चर्चेच्या उत्तरामध्ये अध्यक्ष महोदय काय काय उपाययोजना करता येणं शक्य आहे ते सरकारच्या वतीनं निश्चित सांगितलं जाईल. आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझं मत असं आहे की या ठिकाणी ही आग्रही मागणी त्यांनी सोडून द्यावी, चर्चा या ठिकाणी त्यांनी करावी अध्यक्ष महोदय. आणि मी निश्चितपणे सांगतो की अध्यक्ष महोदय तुमचे अनुभव, आमचे अनुभव, शेतकऱ्यांचे प्रश्न या ठिकाणी एकत्रितपणे मांडून राज्यासमोरच्या ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीशी राजकारण दूर ठेवून आम्ही सगळे एकत्रितपणे उभे आहोत, अशा प्रकारचं चित्र या सभागृहातलं आपण अध्यक्ष महोदय या ठिकाणी नेण्याची आवश्यकता आहे.
अन्नधान्य योग्य ठिकाणी पोहोचवण्यासाठी स्वस्त धान्य वितरणाच्या गाड्यांना यापुढे जीपीएस प्रणाली बसवली जाईल, अशी माहिती अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री गिरीश बापट यांनी दिली. परवानगीपेक्षा जास्त डाळीचा साठा करणाऱ्या 5262 गोदामांवर सरकारनं छापे टाकले असून त्या ठिकाणची 13,000 क्विंटल डाळ जप्त केली आहे, असं त्यांनी सांगितलं. शालेय पोषण आहारात संत्र्याचा समावेश करण्याबाबत सरकार प्रयत्न करेल, असं शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी सांगितलं. राज्यातील 1927 शाळा आणि 1000 वर्ग तुकड्या अनुदानाच्या प्रतीक्षेत असून यंदाच्या अर्थसंकल्पात त्याविषयी सकारात्मक विचार केला जाईल, असंही तावडे म्हणाले. दरम्यान शेतकऱ्यांना तातडीनं मदत मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांनी एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ दिल्लीला न्यावं, अशी मागणी राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. मात्र आधी नियम 293 अन्वये चर्चा होऊ देण्यावर मुख्यमंत्री ठाम राहिले. अखेर विरोधकांनी सरकारच्या निषेधाच्या घोषणा देत सदनाच्या कामकाजावर बहिष्कार टाकला आणि सभात्याग केला. यानंतर सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं, असं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. संकटग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी तसंच शेतमालाला योग्य भाव मिळावा ही मागणी करत विरोधी पक्षातल्या सदस्यांनी विधान परिषदेत आज हौद्यात उतरून जोरदार घोषणाबाजी केली. या गदारोळामुळे सभागृहाचं कामकाज आधी दोनदा आणि नंतर दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. राज्याचे महाधिवक्ता श्रीहरी अणे यांना सरकारनं पदमुक्त करावं अशी मागणी त्यापूर्वी शिवसेनेच्या नीलम गोऱ्हे यांनी आज औचित्याच्या मुद्द्याद्वारे उपस्थित केली. अणे यांनी विदर्भासंदर्भात केलेल्या वक्तव्याबाबत सभागृहात एकदाही चर्चा झाली नाही याबाबत त्यांनी खंत व्यक्त केली. संयुक्त महाराष्ट्राची भूमिका योग्य रीतीनं मांडेल अशा व्यक्तीची अणे यांच्या जागी नियुक्ती करावी अशी मागणी नीलम गोऱ्हे यांनी यावेळी केली. या संदर्भात काँग्रेसचे संजय दत्त यांनी स्थगन प्रस्ताव मांडला. अणे यांनी केलेल्या विधानानंतर घटनात्मक पेच निर्माण झाला आहे असं ते म्हणाले. याला शेकापचे जयंत पाटील यांनीही समर्थन दिलं. मात्र हा प्रस्ताव उपसभापतींनी फेटाळून लावला असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे. शेतकरी कर्जमाफीसाठी काँग्रेस आमदारांनी आज विधानभवन पायऱ्यांवर टाळनाद आंदोलन केलं. डोक्यावर टोपी, हातात टाळ घेऊन सरकारच्या विरोधात टाळांच्या गजरात सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेस आमदारांनी आता विठ्ठलाकडे साकडं घातलं आहे.
बेदरकारपणे गाडी चालवून एकाच्या मृत्यूला कारणीभूत ठरल्याप्रकरणी मुंबई उच्च न्यायालयानं आज अभिनेता सलमान खानची सर्व आरोपांमधून निर्दोष मुक्तता केली. त्याची 5 वर्षांची शिक्षाही रद्द करण्यात आली आहे. पोलिसांकडे त्याच्याविरुद्ध सबळ पुरावे नसल्याचं सांगत न्यायालयानं हा निर्णय दिला. 2002 मध्ये ही घटना घडली होती. तब्बल 13 वर्षांनी या प्रकरणाचा निकाल लागला आहे. मुंबईवर 26 नोव्हेंबर 2008 रोजी झालेल्या दहशतवादी हल्ला प्रकरणातला एक आरोपी डेव्हिड हेडली आज संध्याकाळी मुंबईतल्या विशेष टाडा न्यायालयासमोर व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहणार आहे. सध्या हेडली अमेरिकेतल्या तुरुंगात असून या प्रकरणातला आणखी एक आरोपी अबू जुंदाल संदर्भात हेडलीला न्यायालयात हजर केलं जाणार आहे. स्थावर मालमत्ता नियमन आणि विकास विधेयक 2015 मधल्या दुरुस्त्यांना काल केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली. त्यामुळे घर खरेदी करणाऱ्या लोकांना दिलासा मिळू शकेल, तसंच या क्षेत्रात पारदर्शकतेची हमी मिळण्याबरोबरच गुंतवणूकही वाढू शकेल. खरेदीदारांकडून बांधकाम व्यावसायिकांनी घेतलेल्या रकमेच्या 70% रक्कम त्याच प्रकल्पासाठी उघडलेल्या इस्क्रो खात्यातच जमा करण्याची अट ही या विधेयकातली महत्त्वाची सुधारणा आहे. यामुळे तो पैसा इतर प्रकल्पासाठी वळवता येणार नाही. स्थावर मालमत्तांविषयीच्या तक्रारदारांना आणि पीडितांना ग्राहक न्यायालयांचा मार्गही या दुरुस्तीमुळे मोकळा असेल. डाळींच्या किमतीतले चढउतार नियंत्रणात आणण्यासाठी राखीव साठे निर्माण करायला तसंच गरजेनुसार डाळीची आयात करायलाही कालच्या बैठकीत मंजुरी मिळाली. नागपूर इथल्या मिहान या विशेष आर्थिक क्षेत्रात देशातलं दुसरं भव्य आरोग्यविषयक औद्योगिक पार्क उभारण्याबद्दल सरकार गांभीर्यानं विचार करत आहे, असं केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. Association of Indian medical device इंडस्ट्रीचे समन्वयक राजीव नाथ आणि इतर प्रतिनिधींनी गडकरींची नागपूर इथं काल भेट घेतली आणि या प्रकल्पासंदर्भात त्यांच्याशी चर्चा केली. मिहानमध्ये आरोग्यविषयक औद्योगिक पार्क उभारण्यासाठी आवश्यक ती सर्व माहिती आणि शक्यतांचा प्राधान्यानं विचार करा, असं गडकरींनी या शिष्टमंडळाला सांगितलं. जवळपास 23,000 कोटींची आयात आणि त्यापेक्षा अधिक निर्यात क्षमता या प्रकल्पात असेल. देशांतर्गत आरोग्यविषयक उत्पादन क्षेत्राला चालना देण्यासाठी राष्ट्रीय धोरणात याचा मसुदा तयार करण्यासंदर्भात गडकरींनी केंद्रीय रसायन आणि खत राज्यमंत्री हंसराज अहिर यांच्याशीही याबाबत चर्चा केली. देशातलं पहिलं आरोग्यविषयक औद्योगिक पार्क हे आंध्र प्रदेशात प्रस्तावित आहे. संस्थाचालक आणि शिक्षक संघटनांच्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी आज सलग दुसऱ्या दिवशीही राज्यात शाळा बंद आंदोलन करण्यात आलं. बुलडाणा जिल्ह्यातल्या बहुतांश खासगी शाळा आज बंद होत्या. अहमदनगर जिल्ह्यात शाळा बंद आंदोलनामध्ये 947 पैकी 796 शाळा सहभागी झाल्या आहेत.
राज्य शिक्षण बचाव कृती समितीच्या वतीनं आयोजित या आंदोलनात खाजगी शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि संघटना सहभागी झाल्या आहेत. राज्यातल्या 2013 पासून घोषित तुकड्यांना अनुदान द्यावं, 28 ऑगस्ट 2015चा शासन आदेश रद्द करावा, खाजगी संस्थांची स्वायत्तता कायम ठेवावी, शिक्षक आणि कर्मचाऱ्यांची शाळाबाह्य कामं बंद करावी, तसंच विना अनुदानित शाळा आणि महाविद्यालयांना त्वरित अनुदान द्यावं या मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलं आहे. शेतीमध्ये यंत्रयुग येत असलं तरी मजुरांच्या कमतरतेची समस्याही गंभीर आहे. यामुळे शेतीसमोर अडचणी उभ्या राहतात. अशा परिस्थितीत नंदुरबार इथल्या कृषी विज्ञान केंद्रानं संशोधन करून तयार केलेलं मोगी कोळपणी यंत्र शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरतंय.
नंदुरबार इथल्या विज्ञान केंद्रानं औरंगाबादच्या विश्व टुलिंग सिस्टीम या कंपनीशी करार करून संशोधनानं बहुउपयोगी असं मोगी कळपणी यंत्र तयार केलं आहे. एक चाकी हातानं चालवता येणारं हे यंत्र अवघ्या 7 किलो वजनाचं आहे. वापरायला अगदी सोपं असलेल्या या यंत्राला 15, 20 आणि 30 सेंटीमीटर रुंदीची पाती असल्यानं ज्वारी, बाजरी, मका, भुईमूग, गहू, मिरची, भाजीपाला अशा वेगवेगळ्या पिकांमध्ये तण नियंत्रण आणि आंतरमशागतीसाठी या यंत्राचा वापर होतो. हलक्या आणि मध्यम जमिनीत ओळीत लावलेल्या पिकांसाठी हे यंत्र अत्यंत उपयुक्त आहे. शेतीची कोळपणी करणं, साऱ्या ओढणं, मातीचा भर देणं, निंदणी, खुरपणी अशी विविध कामं या एकाच यंत्राद्वारे करता येतात. तसंच एकटी व्यक्ती हे यंत्र वापरू शकत असल्यामुळे खर्चाचीही मोठी बचत होते.
हे यंत्र 12 माणसाचे काम एकटं करू शकतं. याला इंधन लागत नाही, बैलजोडी लागत नाही. हे मला परवडेबल आहे.
हे यंत्र सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी या केंद्राकडून त्याचा प्रसारही करण्यात येतो. महाराष्ट्रासह गुजरात, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश या राज्यांमधून या यंत्राला मोठी मागणी आहे. अत्यंत सहजतेनं आंतरमशागत करून शेतातल्या पिकांची वृद्धी आणि समृद्धी घडवून आणणारं हे बहुउपयोगी मोगी कळपणी यंत्र शेतकऱ्यांसाठी जणू वरदानच ठरलं आहे.
उसाला FRP प्रमाणे रास्त हमीभाव मिळावा या मागणीसाठी पंढरपूर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं 13 डिसेंबरला राज्यव्यापी चक्काजाम आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती संघटनेचे प्रदेशाध्यक्ष सदाभाऊ खोत यांनी सोलापूरमध्ये दिली. पंढरपूरमध्ये निरा उजव्या कालव्यातून पाणी सोडावं या मागणीसाठी स्वाभिमानीचं ठिय्या आंदोलन सुरू आहे. तिथं कार्यकर्त्यांच्या भेटीसाठी आले असताना खोत यांनी पत्रकारांना ही माहिती दिली. भाताला हमीभाव मिळालाच पाहिजे या मागणीसाठी रायगड जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी काल रायगड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. जिल्ह्यातल्या शेतकरी संघटनांचे निवडक प्रतिनिधी यावेळी उपस्थित होते. संपूर्ण कोकणात भात हे प्रमुख पीक असून त्याच्या हमीभावासाठी शेतकऱ्यांचा अनेक वर्षांपासून लढा सुरू आहे. त्यांचा आवाज नवीन सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी हा मोर्चा काढण्यात आला. भाताचं कोठार म्हणून प्रसिद्ध असलेल्या रायगड जिल्ह्यामध्ये जिल्हा भात केंद्र नसल्यामुळे व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची पिळवणूक होत असल्याचं यावेळी सांगण्यात आलं.
राज्यातल्या विशेषतः मराठवाड्यातल्या दुष्काळग्रस्त भागात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करणार असून पाण्याचं नियोजन करण्याबाबत जनजागृती करण्याबरोबरच जनावरांसाठी चाराही उपलब्ध करून देणार आहे. संघाचे पश्चिम विभागाचे सेवा प्रमुख डॉक्टर उपेंद्र कुलकर्णी यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. या उपक्रमात जलनियोजन आणि जलस्रोत व्यवस्थापनाचं काम 12 जिल्ह्यांमध्ये केलं जाईल. यासाठी औरंगाबाद आणि जालना जिल्ह्यात सर्वेक्षण केलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. यासाठी अंदाजे 7 कोटी रुपये खर्च अपेक्षित असून हा निधी लोकसहभागातून आणि उद्योग जगताकडून सामाजिक उत्तरदायित्व म्हणून उभारला जाईल, असंही ते म्हणाले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याला दिशा देऊन ते समाजाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचं कार्य तृतीय सरसंघचालक बाळासाहेब देवरस यांनी केलं, असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह सुरेशराव उर्फ भैयाजी जोशी यांनी सांगितलं. देवरस यांच्या जन्मशताब्दीनिमित्तानं संस्कृती जागरण मंडळाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते काल धुळ्यात बोलत होते. द्रष्टा संघटक बाळासाहेब देवरस या विशेषांकाचं यावेळी प्रकाशनही करण्यात आलं. सेवा, समरसता आणि संघटन संघामध्ये रुजवून त्याचा विस्तार करण्याचं कामही देवरस यांनी केलं, असं जोशी यावेळी म्हणाले. नवी मुंबईतल्या वाशी इथं the Indian Institute of Welding यांच्या वतीनं काल राष्ट्रीय वेल्डिंग परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. भारतीय वेल्डिंग उद्योगानं तंत्रज्ञान आणि कौशल्याला प्राधान्य देत जागतिक दर्जाचं तंत्रज्ञान तसंच कलेचा संगम घडवून मेक इन इंडिया मोहीम यशस्वी करावी, असं आवाहन या संस्थेचे अध्यक्ष आर. श्रीनिवासन यांनी यावेळी केलं. वेल्डिंग संदर्भात आधुनिक तंत्रज्ञान आणि साहित्य यांचं वेल्ड इंडिया हे 3 दिवसाचं प्रदर्शनही भरवण्यात आलं आहे. सोलापूर जिल्हा लोककलावंत संघटनेच्या वतीनं आज सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसाचं धरणं आंदोलन करण्यात आलं. लोककलावंतांचं मासिक मानधन 3000 रुपये करण्यात यावं, वृद्ध कलावंतांना एसटीचे पास विनामूल्य मिळावेत, तसंच त्यांच्या आरोग्याची आणि निवाऱ्याची सोय व्हावी, कलावंतांची श्रेणी पद्धत रद्द करावी, लोककला जोपासण्यासाठी जिल्हास्तरावर कलावंतांचे मेळावे घेण्यात यावेत, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. हलगी, संबळ, वीणा, तबला आणि सनई अशी पारंपरिक वाद्य वाजवून आणि शाहिरी सादर करत कलावंतांनी हे आंदोलन केलं. शासनानं या मागण्या त्वरित मान्य कराव्यात, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त धुळे जिल्ह्यात मानवाधिकार संघाच्या वतीनं जनजागृती रॅली काढण्यात आली. धुळे महापालिकेचे आयुक्त नामदेवराव भोसले, उपविभागीय पोलीस अधिकारी हिम्मतराव जाधव यांच्यासह अन्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
आज आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिन. आमचे अधिकार आमचं स्वातंत्र्य अबाधित ही यावर्षीच्या मानवाधिकार दिनाची मध्यवर्ती संकल्पना. जगात शांतता नांदावी, सुरक्षा प्रस्थापित व्हावी आणि प्रत्येकाला अधिकार मिळावे, तसंच आपल्या अधिकारांची माहिती असावी यासाठी जनजागृती करण्याच्या उद्देशानं मानवाधिकार दिन साजरा केला जातो.
मानवाला जीवन जगताना स्वातंत्र्य, समता आणि मुक्त संचार यासह अन्य मूलभूत अधिकार मिळावे यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर 1950 साली मानवाधिकार कायदा संमत झाला. तेव्हापासून 10 डिसेंबर हा दिवस जागतिक मानवाधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला भारतीय राज्यघटना अर्पण केली, ज्यात देशातल्या प्रत्येक नागरिकाला त्याचे मूलभूत अधिकार देण्यात आले आहेत. अभिव्यक्ती स्वातंत्र्य, धर्मस्वातंत्र्य, शिक्षणाचा अधिकार याबरोबरच मतदानाचा अधिकार आदी अधिकार संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळाले आहेत. तसंच पुरुष आणि स्त्रिया या दोघांनाही समान हक्क मिळाल्यानं प्रत्येकानं ते समजून घेऊन त्याबरोबर आपली कर्तव्यही बजावली पाहिजेत. राज्यकर्ते शेतकरी असो, असंघटित संघटित कामगार वर्ग असो किंवा समाजातला इतर घटक असो, आपल्या मानवी हक्कांचं उल्लंघन होऊ नये याची दक्षता प्रत्येकानं पाळली पाहिजे. आपल्याला मिळालेल्या अधिकारांचा गैरवापर न करता स्वतःबरोबर देशाच्या प्रगतीसाठी त्या अधिकारांचा सुयोग्य वापर करायला हवा, हाच या जागतिक मानवाधिकार दिनाचा संदेश मानूया आणि कर्तव्य पाळूया.
जागतिक तापमान वाढीला तोंड देण्यासाठी एक नवीन सुधारित आंतरराष्ट्रीय मसुदा काल पॅरिस इथं हवामान बदल परिषदेत मांडण्यात आला. मात्र परिषद संपायला अवघे 2 दिवस बाकी असताना हा 29 पानी मसुदाही अपुरा असल्याचं म्हटलं जात आहे. पूर्वीचे अनेक नामंजूर मुद्दे याही प्रस्तावित करारात तसेच पुढे रेटल्यानं विकसनशील राष्ट्र या मसुद्यावर नाराज आहेत. विकसित राष्ट्रांनी त्यांची जबाबदारी टाळल्याचा आरोप भारतानं केला आहे. यासंबंधीच्या वाटाघाटींमध्ये भारताची ठाम भूमिका मांडत करारातल्या पारदर्शकतेच्या मुद्द्यात सर्व राष्ट्रांचा समावेश हवा असा जोरदार आग्रह केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांनी मसुद्यावर बोलताना व्यक्त केला. पूरग्रस्त चेन्नईमध्ये मदतकार्य वेगानं सुरू असून तिथल्या परिस्थितीत आता सुधारणा होत आहे. काल दिवसभरात चेन्नईत पुन्हा पाऊस झाला असला तरी मदतकार्यावर त्याचा परिणाम झाला नाही. येत्या 24 तासात तामिळनाडूच्या दक्षिणी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान बिगरमोसमी पावसामुळे देशात वारंवार उद्भवणाऱ्या पूरस्थितीच्या पार्श्वभूमीवर पुराचा नेमका अंदाज सांगणाऱ्या 100 नवीन केंद्रांची स्थापना करण्यात येणार आहे. केंद्रीय जलस्रोत मंत्रालयानं दिलेल्या माहितीनुसार यापैकी सर्वाधिक म्हणजे 14 केंद्र तमिळनाडूमध्ये उभारली जातील.
आणि आता एक नजर हवामानावर. येत्या 24 तासांमध्ये दक्षिण कोकण, दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता असून राज्यातल्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील असं हवामानशास्त्र विभागाकडून सांगण्यात आलं आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेतल्या गदारोळामुळे गरिबांसाठीच्या अनेक उपाययोजना रखडल्या, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची खंत. नॅशनल हेराल्ड मुद्द्याचे आजही संसदेत पडसाद. लोकसभेचं कामकाज एकदा तर राज्यसभेचं वारंवार तहकूब. परस्परांमध्ये सर्वंकष द्विपक्षीय संवाद सुरू करायला भारत आणि पाकिस्तानची सहमती, लवकरच प्रक्रियेचा आराखडा. संकटग्रस्त शेतकऱ्यांना मदतीच्या मुद्द्यावरून विधिमंडळात गदारोळ, दोन्ही सभागृहांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं असल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ग्वाही. हिट अँड रन प्रकरणात सलमान खान सर्व आरोपांमधून मुक्त, पुराव्याअभावी मुंबई उच्च न्यायालयानं केली सुटका. आणि आमचे अधिकार आमचं स्वातंत्र्य अबाधित या मध्यवर्ती संकल्पनेसह आज साजरा होतोय आंतरराष्ट्रीय मानवाधिकार दिवस. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर.